नमस्कार मोसंबी उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहेत सावनेर तालुक्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये. तर आपण हा जो मोसंबीचा प्लॉट बघतोय, तर याच्यामध्ये 0% होणारी फळगळ, तर याचं यामागचं रहस्य काय ते आज आपण शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रदीप पुंडलिक मदनकर.
तालुका?
तालुका सावनेर, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. ओके सर, तुमचं नाव?
दिलीप सायरे.
ओके, तर आपण तुमचा हा किती प्लांट आहे, याच्यामध्ये किती झाड आहे टोटल?
300 झाडं 2.5 एकरामध्ये.
ओके, 300 झाडं आहेत. किती क्षेत्र आहे टोटल?
हे 2.5 एकर आहे.
किती वर्षाचा प्लॉट झाला हा संपूर्ण?
9 वर्षाचं.
9 वर्षाचा प्लॉट झाला. जेव्हा तुम्ही लागवड केली आहे तर तिथपासून तर इथपर्यंत येण्याचा अनुभव कसा आहे तुमचा, की कसं तुम्ही लागवड वगैरे किती अंतरावर केली किंवा काय काय वापरलं यासाठी?
18 बाय 18 पहिले रासायनिक खतं टाकले होते, नंतर तुमचे हे सॉईल चार्जर.
ओके, म्हणजे सुरुवातीपासून जेव्हा लागवड केली तुम्ही तेव्हा रासायनिक खतांचा वापर केला?
खूप कमी केला.
ओके, वापर कमी केला.
कमी केला, खूप कमी केला.
ओके, तर मग तुम्ही जेव्हा रासायनिक खतांचा वापर करत होता तेव्हा काय काय अनुभव होता तुमचा मोसंबीबद्दल?
आणि तेव्हा मग उत्पादन कमी होतं. आता तुमच्या ह्याच्यात टाकलेले आहे, तुमच्या ते वैदिकचे वापर केले तेव्हापासून उत्पादन वाढलेलं आहे, पुन्हा गड नाही झाली.
ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही केमिकल वापरत होतात तेव्हा तुम्हाला समस्या होत्या आणि जेव्हा तुम्ही वैदिक तंत्रज्ञानासोबत जेव्हा जोडले तेव्हा तुमची समस्या कमी झाल्या.
गड गड होती, गड कमी झाली.
म्हणजे काय समस्या होती तेव्हा तुम्हाला सुरुवातीला?
क्वालिटी कमजोर कमजोर होती, आता क्वालिटी चांगली आलेली आहे.
ओके, म्हणजे टिकवण क्षमतेत वाढ झालं आणि फळगळीचे तुम्ही सांगत होते की फळगळीमध्ये मोठ्या प्रमाणात रिझल्ट मिळाला तुम्हाला.
वजन वजन वाढलेलं आहे. फळगड फळगड नाहीच बरोबर झाली, नाहीच झाली.
ओके, म्हणजे जर आपण जर बघितलं तर शून्य प्रमाणात फळगळी इथे, म्हणजे जर आता आजूबाजू जर आपण एरिया बघितला की मोठ्या प्रमाणात वरुडमध्ये पण संत्रा मोसंबी होते, त्याच्यानंतर हा पण एरिया तुमचा सावनेर असेल, पांढुर्णा एरिया, तर या एरियामध्ये जर आपण बघितलं की खाली पाय टाकला का संत्रीवर किंवा मोसंबीवर पाय पडतोय, मोठ्या प्रमाणात गळ आहे.
हो हो, शून्य.
तर आपण तुमच्या प्लॉटमध्ये बघितलं तर कुठंच आपल्याला ही परिस्थिती दिसत नाही.
नाही, गड नाहीचेच बरोबर आहे.
ओके, म्हणजे याच्या मागचं रहस्य असं आहे की तुम्ही पूर्ण मातीवरती काम केलं. काय काय तुम्ही काय काय वापरलं यासाठी?
आणि आमले जमीन म्हणजे वखर नाही का रोटावेटर नाही मारलेलं आहे.
रोटावेटर म्हणजे तुम्ही जे आपण म्हणतो की व्यवस्थापन पण खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये. तुम्ही पोषण तर देताय बट तुमचं व्यवस्थापन खूप महत्वाचं आहे.
रोटावेटर नाही.
तुम्ही बेसलमध्ये काय काय वापरलं, कसं स्टार्टिंग केलं तुम्ही?
कृषी अमृत, soil charger,
कृषी अमृत, RNPH.
okay, म्हणजे तुम्ही वैदिकचा Basel dose भरला याच्यासाठी
RN 4 किलो प्रमाणे.
वैदिक.
4-4 किलो.
चालेल.
ओके, मग जेव्हा तुम्ही SCT वैदिकचा कृषी अमृत आणि RMPचा बेसल डोस भरला तर तुम्हाला काय काय अनुभव जाणवले, नंतर कशी सुरुवात झाली, पुढे काय काय बदल झाले झाडामध्ये?
गड कमी झाली आणि झाडाची पत्ते जी आहे ती मोठी झाली.
ओके ओके, म्हणजे ग्रीनरी वाढली, पानाची साईज वाढली, जसं आपण
आणि फळावर चमक आहे.
ओके, चमक वाढली. म्हणजे जसं आपण सांगतो की सर्वात महत्त्वाचं याच्यावर लक्ष देण्यापेक्षा तुम्ही पानावर लक्ष द्या. पानावर जर लक्ष दिलं तर याची साईज आपोआप होणार आहे. जसं आपल्याला तुमच्या प्लॉटमध्ये दिसतंय, जर आपण बघितलं तर नारळच वाटतंय, साईज वगैरे एकदम जबरदस्त, बरोबर.
हो, साईज चांगलं आहे.
म्हणजे जसं तुम्ही काम केलं हे मातीवरती,
आणि रासायनिकचा एकही फवारा नाही मारला या वर्षाला.
ओके, एकही फवारा झाला नाही.
अजिबात अजिबात नाही केलं आहे. दवाई घरी आणून ठेवली आहे, पण ती फवारणी केलेली आहे.
हो, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की साईज वाढली, गळ थांबली आणि पानाची कॅनोपी एकदम जबरदस्त झाली.
गड चांगली, चवडी चवडी आली.
आणि तुम्हाला उत्पादनामध्ये काय फरक वाटतोय पहिल्यापेक्षा, आणि आता उत्पादन वाढतंय की कमी होतंय?
उत्पादन वाढलेलं आहे यावर्षी.
उत्पादन वाढलेलं दिसतंय ते समोरासमोर.
हो,
म्हणजे जर तुम्ही सांगत होते की हा जो ओके, जर आपण बघितलं, तुम्ही सांगत होते थोड्या वेळापूर्वी की हा जो एरिया होता याच्यावर मागच्या वर्षी सेटिंग कमी होती, म्हणजे माल कमी लागत होता.
30 टन होऊ शकते यावर्षी ह्या बगीचा.
माल कमी होता,
ओके,
आणि तो जो बगीचा आहे छोटावाला तिकडला,
यावर्षी वाढ झाली. तो आला ना आता
हां हां, ओके,
तो बगीचा खराब झालेला होता. तुमच्याच औषधीनं, जैविक खतांनी जागेवर आला.
औषधीमुळं जागेवर आला तो.
म्हणजे झाले फुटवे खूप आले आणि पुढच्या वर्षी बगीचा जास्त येऊ शकत.
जागेवर म्हणजे जेव्हा ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही वैदिक तंत्रज्ञान वापरलं, सर्वात प्रथम त्यांनी मातीवरती काम केलं, मातीने तुमच्या झाडावर काम केलं आणि झाडाने तुमच्या फळावर काम केलं आणि हेच फळ तुमच्या आर्थिक याच्यामध्ये तुम्हाला लाभदायक ठरणार आहे.
हो, बापरे.
म्हणजे जर तो एरिया जर आपण बघितला की त्याच्यामध्ये झाडं कमजोर होती, माती कमजोर होती, त्यामुळे आपलं उत्पादन कुपोषित होतं, म्हणजे आपलं उत्पादन कमी होतं त्या एरियामध्ये.
कुपोषित कुपोषित होत होते, कुपोषित. आता ते भरीव भरीव बनले आणि बोडाचा साईज मोठा झाला.
ओके, म्हणजे खोड पण जास्त वाढलं. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाचं जे स्टोरेज आहे हे खोडामध्ये असतं आणि ऑलरेडी जर ते खोड कमी असेल किंवा त्याची साईज कमी असेल तर स्टोरेज खूप कमी होतं.
खोडाचं प्रमाण वाढलं. हो,
आणि ते बी एकाच वर्षामध्ये झाडाच्या ब्रँचेस बी बनून गेला, नाही तर एका
ओके, एकाच वर्षामध्ये.
एक वर्ष, एक वर्ष कुठे आहे तुमचे टाकल्यापासून समजा की 6 महिने, 6 महिने व्हायचेच आहे.
वर्षात म्हणजे मिरगापासूनच 6 महिन्यापासून.
ओके, म्हणजे 6-7 महिन्यामध्ये तुम्हाला एवढे जबरदस्त रिझल्ट दिसत.
हो, झाडाच्या ब्रँचेस बनला, नाही तर तो बगीचा गेला होता वाया.
आणि पुन्हा टाकायचे ना 5 किलो किंवा 4 किलो असं, म्हणजे यावर्षी 150 पोते टाकायचे आहे तुमचेच.
ओके, म्हणजे तुमचं फिक्स झालंय की आपल्याला वैदिक तंत्रज्ञानावरच काम करायचं आहे आणि अजून जबरदस्त उत्पादन घ्यायचंय.
हेच हेच करायचं आहे. आणि हलकं हलकं हलकं. आणि आता समजा की आता येणाऱ्या जानेवारीमध्ये तर कमीत कमी 40 टन माल निघू शकतो.
40 टन, अरे बास, म्हणजे इथून मागे 40 टन माल निघाला कधी?
अडीच चार नाही, इथे नाही, त्या प्लॉटमध्ये, छोट्या प्लॉटमध्ये 400
नाही नाही, सुरुवात झाली आहे.
ओके,
आडामध्ये कधी 40 ते 50 टन माल
म्हणजे
समोरच्या येणाऱ्या
घ्यायचे आहे.
ओके, म्हणजे पुढल्या वर्षी तुम्हाला
25 25
हां, पुढले हे.
जसं तुम्ही आता 6 महिन्यातच तुम्हाला एवढे जबरदस्त रिझल्ट दिसले, जेव्हा तुम्ही स्टार्टिंग पासून जेव्हा हा माल हार्वेस्ट होईल तेव्हा पुढील बारामध्ये अजून तुम्ही वाढ करणार आहे याच्यामध्ये.
25मध्ये. हो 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 हो.
म्हणजे तुम्हाला दिसतंय चित्र पुढे की या वर्षी 6 महिन्यामध्ये एवढे जबरदस्त रिझल्ट मिळाले.
म्हणजे आता समजा की 5 एकरामध्ये 80 ते 90 टन घ्यायचं आहे. ह्या वर्षी 35 टन समजा, त्याच्या दुपटीच्या
ओके ओके, म्हणजे तुम्ही टार्गेट फिक्स केलंय की आपल्याला एवढं
हो, म्हणजे
टार्गेट एवढं घ्यायचं.
घ्यायचं आहे, म्हणजे हा कॉन्फिडन्स कुठून आला तुमच्यामध्ये?
रिझल्ट भेटला आहे ना, असं नाही मी
म्हणजे
रिझल्ट भेटला.
स्वतः मारून
हे पाहून
ओके, म्हणजे तुम्हाला रिझल्ट समोर दिसतंय ना,
राहिलो आणि नाही का.
पाहून.
तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड झाला की आपण
मी न जरी नाही वापरला पण मी स्वतः मारून राहिलो.
आणि आता हे सगळं समजा की इकडलं तिकडलं सगळं टाकणं बंद केलं आणि कोणाला काही विचारायची गरज नाही आहे, अजिबात नाही.
म्हणजे आता विचारायची गरज नाही, फक्त आणायचं टाकायचं, थोडंसं काही वाटलं सरांचा सल्ला घ्यायचा.
आणायचं, टाकायचं याचे.
सर जर आपण बघितलं की सर्वात महत्त्वाचं आपण जो आसपास एरिया आहे या एरियापेक्षा तुमचा प्लॉट वेगळा पडतोय. तुम्ही अनुभव सांगितला की बाकीच्या आजूबाजूचे शेतकरी मोठ्या प्रमाणात केमिकलचा वापर करतायत, बरोबर?
नाही, केमिकलचं करायचंच नाही.
म्हणजे आपण तुम्ही ठरवलंय की आपल्याला केमिकल वापरायचंच नाही.
हो, 20-25 वर्ष बगीचा चालवायचा आहे ना, केमिकल्सनं होणार.
हां, असं बरोबर. हे महत्त्वाचं आहे की जर तुम्हाला लॉंग टर्म पर्यंत जर काहीतरी घेऊन जायचंय किंवा तुमची माती टिकवायची आहे, तुमचं झाड तुम्हाला लॉंग टर्म पर्यंत टिकवायचं आहे, तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं की त्याला योग्य पोषण देणं गरजेचं आहे आणि केमिकलचा वापर पूर्णपणे बंद करायचा आहे.
हो.
ओके. मोसमी उत्पादक शेतकरी त्यांना काय सांगू इच्छित की कसं?
संत्रा आता एक आमच्या म्हणजे शेती म्हणजे भाऊच्या चुलत भावाचेच आहे, त्यांनी केलेले नाही आहे.
ओके. हां हां, म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्हाला बदल दिसतोय, त्यांच्या तुमच्या प्लॉटमध्ये फरक आहे.
ते फेल झाले. त्यांनी केलं होतं, तुमचे जैविकचं केलं तर दुसरीकडे केलं होतं, ते फेल झाले.
ओके, म्हणजे ते दुसरं जैविक तंत्रज्ञान वापरलं तिथे ते फेल गेले.
हो, ते त्याचा बगीचा करला.
ओके, असा अनुभव आहे.
म्हणजे समजा की 70 टन माल निघाला असता तर समजा की आज 40 टन माल निघून त्याचा भोकळ.
ओके, म्हणजे सर्वात महत्त्वाचं की जैविक किंवा इतर काही वापरण्यापेक्षा तुम्ही हे वापरा की त्याच्यामध्ये जबरदस्त रिझल्ट आहे. अगोदर शेतकऱ्यांचा अनुभव घ्या, मग तुम्ही तंत्रज्ञान वापरा. जैविक.
मी जेव्हा इथं आलो होतो तर बागेमध्ये कॅनोपी नव्हत्या, बरोबर बाग होता नाही, सर्व खराबसारखा होता बिलकुल.
ओके.
तर मी त्यांना सजेस्ट केला तर तुम्ही असं असं घ्या. तर मग ते पारशिवनीला अजून आले धुन्याहून.
ओके, म्हणजे ते वापरण्या अगोदर तुमची एकदा व्हिजिट झाली त्यांना.
हां, व्हिजिट झाली होती. मग तिथे पारशिवनीला आले, तिथे एक त्यांनी अजून एक प्लॉट बघितला, जिथं आपलं तंत्रज्ञान ते वैदिक तंत्रज्ञान घेत आहे तिथं त्यांनी बघितला. मग त्यांना गॅरंटी झाली आणि आम्ही आता एक प्लॉट करून बघतो म्हणून
ओके, म्हणजे आपण जे शेतकऱ्यांनी अगोदर वापरलं होतं त्यांच्या नातेवाईकांनी, ते त्यांच्या प्लॉटवर अगोदर जाऊन आले.
जाऊन आले.
चुलत चुलत भाऊ आहे तो माझ्या,
ओके, तिथे
हां,
चुलत भाऊ.
ते रिझल्ट बघून आले, मग त्यांनी सुरुवात केली.
रिझल्ट मग त्यांनी म्हटलं की मला या प्लॉटवर करायचं आहे आणि सुरू करूया म्हणे.
सुरू करूया.
तर त्यांनी सुरू केला, बेसल दिला, कृषी अमृत RNPS केला, सॉईल चार्जरची ड्रिंचिंग घेतली. त्यानंतर त्यांनी यांना आपण
म्हणजे जसं आपलं शेड्यूल आहे ते शेड्यूल ते फॉलो करत गेले कंटिन्यू.
शेड्यूलनुसार पूर्ण त्यांना दिलं.
ओके, आणि म्हणजे ड्रेंचिंग जे आपण म्हणतो की बेसल डोस दिल्यानंतर ज्या ड्रेंचिंग वेळेवर व्हायला पाहिजे, त्या ड्रेंचिंग व्यवस्थित केलं त्यांनी.
त्यांनी वेळेवर घेतात हे शेतकरी बिलकुल जसं सांगितलं तसं करतात, म्हणून त्यांच्या शेतामध्ये इतकं जबरदस्त रिझल्ट आहे.
म्हणजे आपल्याला हे जबरदस्त नारळ दिसतंय सध्या.
नारळ आहे, बहुत जबरदस्त रिझल्ट.
बरोबर. वापरण्या अगोदर जेव्हा प्लॉटमध्ये आले तुम्ही तर हे जे फरक कसा पडत गेला?
पहिले बिलकुल एकदम झाड नॉर्मल होते, जसे काही आता 2-3 वर्ष जर नाही यातलं काही दिला तर हे खतम होणार होते.
ओके, ते कमजोर झाड होतं.
मग यांना जसं बेसल दिला, मी येत गेलो तर झाडामध्ये ग्रीनरी खूप चांगली ग्रीनरी वाढली एका दमानं, पानाची साईज वाढणं सुरू झाली, नवीन फुटवे निघणं सुरू झाले एकदम.
ग्रीनरी वाढत गेली. ओके.
आणि त्यांनीच मला अजून सांगितलं का मला पहिल्यापेक्षा बहुत बेहतर दिसत आहे म्हणे, म्हणजे चांगलं दिसत आहे म्हणे अजून काही.
ओके, म्हणजे तुम्ही सांगण्या अगोदर त्यांनाच कळालं की प्लॉटमध्ये रिझल्ट दिसत आहे.
त्यांनाच कळायला लागला, तेच मला फोन करू करू सांगतात. मग मी येत गेलो, मी पाहत गेलो, तर जसं जसं सेटिंग झाली सर्व माल गिल जबरदस्त एक नंबर झाला. मग त्यांचा रिझल्ट खूप जबरदस्त आले.
ओके, म्हणजे जर आपण बघितलं की तुम्ही
आणि आमच्या ह्या बगीच्यापेक्षा त्या बगीच्यामध्ये अनुभव आला.
ओके, म्हणजे तिथं जबरदस्त.
कुपोषित झाडामुळे ते हे झाले, ताकद आली त्याच्यात.
ओके, बरोबर. म्हणजे काय अगोदर
म्हणजे मरणासन्न जी झाडं झाली होती ती पूर्ण रिकवर झाली परत तुमची.
रिकवर झाली.
म्हणजे तुमचा बगीचा जो 20-25 वर्ष चालणार होता तो तुम्ही 4-5 वर्षाचा उकडून टाकणार होते, बरोबर आहे. मग तो तुमचा आज वाचला, म्हणजे तुमचा खर्च किती वाचला की समजा तुमची लागवडीचा खर्च असेल किंवा ते मोठं करण्याचा खर्च असेल, तो खर्च तुमचा काय झाला पूर्णपणे कमी झाला, बरोबर आहे. मग ज्यावेळेस तुम्ही असं तंत्रज्ञान तुमच्या हातात आलं, बरोबर आहे, मग हे तुम्हाला समजा तुम्ही वापरलं, मग तुमचा विश्वास तर तुम्ही ठेवला नाही, पहिल्यांदा व्हिजिट वगैरे केल्या सगळ्या गोष्टी. मग आता हे तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही ज्यावेळेस केलं आहे, आता तुमच्या झाडामध्ये बदल तर दिसतोय तुम्हाला, बरोबर. मग आता ही जी कॅनोपी वगैरे आहे किंवा हे आहे, याच्यामध्ये तुम्हाला आता बाकीचे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये आणि तुमच्या याच्यामध्ये तुम्हाला फरक असं विशेष काय जाणवतो मध्ये?
फुटवे खूप आले ना झाडाले.
हां
पुढच्या वर्षी जो बगीचा येणार आहे त्याला फुटवे खूप येऊन तयार आहे ना, आज आज तयार आहे ना.
हां
आता जे समजा की जून महिन्याचे फुटवे येते
ओके, म्हणजे
हां,
ते फरवरी महिन्यामध्ये फुटण्यास त्याला सोपं जाते.
ओके.
त्याच्यामध्ये 2 पट, कुठं 2 येईल, कुठं 3 येईल.
म्हणजे पुढच्या बहाराची तयारी तुमची यावर्षी झाली.
हो.
म्हणजे तुम्हाला ऑलरेडीच दिसतंय की आपलं पुढलं पण सेट झालंय. आता फक्त मातीमध्ये बेसल डोस टाकणे आणि रिझल्ट बघणे फक्त.
बेसल डोस टाकणे आणि कामाला लागणे.
ओके. आता ह्या वर्षी तुम्ही किती खर्च केला आणि पूर्वी तुम्ही केमिकलवरती किती खर्च करायचे?
केमिकल खूप नव्हतं टाकत आम्ही, कमी टाकत होतो.
नाही, पण खर्च किती व्हायचा आणि आज ह्या वर्षी यावेळेस किती झाला आणि उत्पन्न किती निघेल तुम्हाला?
आता समजा की 19 टन माल मागच्या वर्षी निघाला होता, तर यावर्षी 35 टनच्या वर जाईल.
म्हणजे तुम्हाला वाटतंय की उत्पन्नाच्या दृष्टीने
बर,
म्हणजे दुपटीने जवळपास आपण वाढ म्हणू शकतो उत्पन्नामध्ये.
35 टन निघू शकतो. हो, 18 2 36 दुप्पट दुप्पट झालं.
ओके, दुपटीने वाढ म्हणू शकतो.
बरोबर.
आणि बगीचा गरला नाही,
ओके,
गळाला नाही.
गळ नाही झाली.
म्हणजे तुमचं मन समाधान तिथे झालं की आपला बगीचा खाली आला नाही, कारण
महत्त्वाचं ते तिथे झालं. आता आपण हे मोबाईल पाहतो, मोबाईलमध्ये तिकडे तुमच्या नाशिककडे, जालन्याकडे बगीचाची गरज खूप दिसते ना मोबाईलमध्ये, जमिनीवर पडलेले आहे मोसंब्या.
हां, बरोबर आहे.
ओके, म्हणजे पूर्ण आतरुज असतं
हां.
हो, तर त्याच्या मग त्या माध्यमातून आपण काही पट चांगला हवं
जवळपास.
हं, हं, हं.
तर समाधान आहे.
काही पट नाही, भरपूर पट चांगले आहे. कारण तुमच्या खाली झाडाकडे जर खाली जर बघितलं तर तुमचं कोणतंच फळ गळालेलं नाही आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही जे हां, नाहीच्या बरोबरी म्हणजे जे पिकले तेच खाली पडले फक्त.
गळ झाली पण खूप कमी झाली नाहीच्या बरोबर झाली.
जे ओव्हर मॅच्युअर ज्यांचा कालावधी संपला, बघा हे जे फळ आहे हे पिकल्यानंतर गळणारच, ज्याचा कालावधी संपला म्हणजे ते गळणारच.
हो.
पण जर आपण आजूबाजूच्या शेतकऱ्यांपेक्षा बघितलं तर कच्चे फळं पण पडतात त्यांची, बरोबर. म्हणजे ते फंगसचा अटॅक होतो तर तो आपल्याला अटॅक कुठे दिसला नाही तुमच्या प्लॉट.
आणि तुमचीवाली फवारणी काल केली, फवारणी काल केली तर आजचा फरक वाटत आहे, कालच फरक वाटत आहे, कालच चमक आली झाडावर, म्हणजे मोसंबीवर
ओके,
हां, म्हणजे याच्यावरती याच्यावरती
हलकाशी मोसम.
म्हणजे इन्स्टंट रिझल्ट भेटतोय तुम्हाला लगेच.
आता तुम्हाला काय वाटतं की मार्केट व्हॅल्यू कशी मिळेल तुम्हाला?
30-32पर्यंत रेट मिळेल असा अंदाज आहे.
हां, आणि बाकीचे रेग्युलर कसे चालू आहे?
25 20पासून 2 नंबर माल 25पर्यंत आहे.
ओके.
ओके.
क्वालिटी पाहून मालाची.
क्वालिटी पाहून
हां, हां.
म्हणजे तुम्ही तुम्ही
एक नंबरमध्ये खपल विकलं.
एक नंबरमध्ये खपला.
तुमचा रेट फिक्स केलाय की आपल्याला जवळपास मिळणार आहे एवढं, म्हणजे जवळ,
हो हो हो
चमक शायनिंग समजते ना.
कारण तुम्हाला तुमच्या मालावर विश्वास आहे की आपला ग्लेजिंग जबरदस्त आहे, आपल्या मालाची साईज आहे आणि टिकून क्षमतेची जास्त भेटणार आहे, कारण आपण याला कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे वापरलेलं नाही.
हो. हं.
म्हणजे जोपर्यंत शेतकरी स्वतःच्या मालावर विश्वास ठेवत नाही आणि तो जर विश्वास ठेवला नाही तर त्याला पुढे रेटचा विश्वास नसतो. तुम्ही याच्यावर काम केलं, मातीवर काम केलं, तुम्हाला तुमच्या मालावर विश्वास आहे आणि रेटचा पण तुम्हाला विश्वास भेटला. ओके.
नक्कीच. आणि तुम्ही आता जर तुम्ही मगाशी एक अनुभव सांगत होते की तुमची झाडं जी आहेत ती हेल्दी झाली, बरोबर आहे? तर तुमचे खोडाचा एक अनुभव सांगत होते, तो काय होता?
ते हां.
खोडाचा आकार मोठा झाला म्हणजे बनला, भरीव भर आलेलं आहे.
हां. भर झाली.
हो, भर.
ओके, म्हणजे झाडं तुमची बनली.
हं.
ओके. आणि त्याच्यानंतर
आणि समजा की सगळ्यात महत्त्वाचा ह्या विषय आहे की झाडाच्या बुडावरच वरचा माल सांगतो.
हां, हे महत्त्वाचं आहे.
बोड बोड मजबूत राहील तर माल राहील.
हे महत्त्वाचं आहे.
हां.
ते महत्वाचं आहे. झाडाच्या खोडावर मातीवर काम करा
हो का? खोडावर
हम्म.
तरच तुम्हाला रिझल्ट मिळतील या प्रमाणात.
नक्कीच. म्हणजे तुमचा जो अनुभव आहे तो आज तुम्ही जो बघताय तर तो खूप जबरदस्त मला वाटतोय. आता बाकीचे संत्रा आणि मोसंबी करणारे तुमच्या भागामध्ये खूप सारे शेतकरी, बरोबर आहे अनुज सर? तुमचा परिचय द्या आणि तुम्ही कोणत्या भागातून आणि तुमच्या भागामध्ये काय समस्या येतात शेतकऱ्यांना आणि त्याच्यावरती.
नमस्कार, माझं नाव अनुज संजयराव यावले. मी अमरावती विभागातून आपलं काम पाहतो.
हां.
आमच्या विभागामध्ये मोसंबी आणि संत्रा भरपूर मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं.
बरोबर.
म्हणजे हबच म्हणू शकतो आपण ते.
हबच आपण म्हणू शकतो, म्हणजे ते फेमसच आपल्या आमच्या भागामुळं
हां.
ओके.
झालेली आहे.
हां.
तर आमच्या भागामध्ये मोसंबीची आजची जी परिस्थिती आहे तर अख्ख्याच्या अख्ख्या बागा खाली झालेल्या आहेत.
हां. बरं.
म्हणजे माझ्या शेजारी जो प्लॉट होता, म्हणजे आपल्या SCT वैदिकचं जिथं बाग चालू होती त्याच्या बाजूला एक मोसंबीचा प्लॉट होता.
हां.
तो 80% पर्यंत गळला.
हां.
हां, आणि त्याचं जर आपण वजन पाहिलं तर वजन काहीच नव्हतं, म्हणजे एकदम हलकं, म्हणजे ते नुसतं PGRने फुगवलेलं मोसंबी आपण ते म्हणू शकतो.
हां. बरोबर.
ओके.
सौदा झाला, सगळं झालं, उद्या तोड होती, पाऊस चालू झाला आणि 15 दिवसामध्ये अख्खाच्या अख्खा संत्रा खाली आला.
हां. अरे बापरे!
म्हणजे जे पैसे होणार होते त्याचे त्याचे काहीच पैसे झाले नाही.
हां, हां. बरोबर. आता तुमच्याकडं
आणि त्याच बागेमध्ये आपली जिथं ट्रीटमेंट चालू होती तिथे संत्रा होता, तिथे एकही फळ घडलेलं नव्हतं.
हां. हां.
ते पाहून त्यांनी आतापासून आपलं ट्रीटमेंट सुरू केलं,
हाच खरा फरक आहे.
नक्कीच.
चालू केलंय त्यांनी.
आणि तुमच्याकडे पावसाची वगैरे परिस्थिती कशी होती?
भरपूर होते यावर्षी.
भरपूर होता. म्हणजे सगळीकडं आणि पाऊस चालूच आहे.
चालूच आहे. <laughs> चालू.
आपण वर जर बघितलं, आभाळ वगैरे जर बघितलं तर कंटिन्युअसली आहेच आहे, गरजतोय मागवतो आपल्याकडे.
हो.
म्हणजेच काय की एकंदरीत जी परिस्थिती त्यांच्याकडे होती तशीच इकडे आहे.
तर तुम्ही मगाशी आल्यानंतर काय म्हणत होते आणि तुमचा काय एक्सपिरियन्स होता? तुम्ही संत्रा मोसंबी पण तोडून खाल्ली पण.
मी आल्याबरोबर एक मोसंबी खाऊन पाहिली आणि म्हणजे गोड वाटली आणि याच्यामध्ये रस आहे.
हां. बर. हां.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे साईज आहे, रस आहे आणि क्वालिटी आहे.
हां.
म्हणजे तिन्ही गोष्टी याच्यात परिपूर्ण आहे.
बर. हं.
त्याच्यामुळं हे गडली नाही.
हां.
जिथे जिथे मोसंबी आपण पाहतो की गळण भरपूर राहते, ते जर आपण मोसंबी काढली आणि तोडली, त्याच्यामध्ये रस नसतो, आंबट राहते.
हां. बरोबर. हां.
म्हणजे काय आहे का त्याच्यामध्ये स्टोरेज राहत नाही, त्याच्यामुळे ती गळते.
हं.
म्हणजे साधारण म्हणायचं जर झालं तर आपण जर झाडाला स्टोरेज दिलं, मातीला जिवंत केलं, तर फळामध्ये ॲटोमॅटिक स्टोरेज तयार होतं.
हं, हं. हां. तयार होतं. ओके.
म्हणजे ही माती जी आहे ही आपल्याला फळ देण्यासाठी, हे झाड आहे हे आपल्याला फळ देण्यासाठीच, पण योग्य त्या प्रमाणात त्याला पोषण जाणं गरजेचं आहे.
हां.
आणि जर आपण तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही खाऊन बघितलं, जर आपण समजतो की खाऊन बघितल्यानंतर जर गोड लागली संत्रा असो किंवा मोसंबी असो तर त्याची टिकवून क्षमता जास्त असते.
ओके.
टिकवून क्षमता जास्त राहते आणि बरोबर
तर त्याच्यामध्ये शुगर जास्त असतं, शुगर कंटेंट जर जास्त असेल तर ते टिकून वाटते, जर आंबट असेल तर ती लवकर खराब होते.
लवकर खराब होतं.
त्या गोष्टी
आमच्याच भागामध्ये आता मागच्या काळामध्ये माल तुटून गेला. तर त्या जेव्हा हार्वेस्टिंग झाला, माल पॅक झाला आणि माल पाठवण्यात आला समोर, तर तो अर्धा रॉटन झाला, म्हणजे अर्धा माल सडला.
हां.
खराब झाला.
अरे बापरे!
अर्धा माल सडला. तिथून पुढे व्यापाऱ्यांनी धावच घेतली नाही माल खरेदी करण्याकरिता आणि 15 दिवस पूर्ण मार्केट ठप होतं.
हां. हं.
भाव एकदम 18-19च्या भावात सौदे झाले.
हं.
आत्ता कुठे हळूहळू हळूहळू ते भाव वाढत आहेत.
ओके.
म्हणजे थोड्याशा एका 2-3 प्लॉटमुळे पूर्ण एरियाचा लॉस झाला.
2-3 प्लॉटमुळे पूर्ण एरियाचा लॉस झाला.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा बाकी शेतकऱ्यांना मार्गदर्शन घेण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव जोएब शेख, राहणार पारशिवनी. माझ्या शॉपचं नाव आहे किसान SCT organic, जिल्हा Nagpur. Mobile number 8055212811.
okay. Okay. ठीक आहे. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता या भागामध्ये.
हो.
कोणत्या कोणत्या भागामध्ये मार्गदर्शन करता तुम्ही?
मी रामटेक, सावनेर आणि पारशिवनी तालुका हे तिन्ही तालुक्यात मी मार्गदर्शन करतो.
ओके. मार्गदर्शन करतात.
हो.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
हाँ, कपडे खराब करतो.
6 महिने झाले.